नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वी माझ्याकडे एक घारीचं पिल्लू आलं होतं. त्याला जखमी अवस्थेत रेस्क्यू करण्यात आलं होतं. या घारीच्या पिल्लाचे दोन्हीही पंजे नव्हते आणि त्याचा उजवा जो पाय होता त्याला भरपूर जखम झालेली होती. त्याचा मानेच्या खालच्या भागाला एवढी मोठी जखम होती की त्या जखमेतून पू गळत होता आणि आतलं मांसही दिसत होतं. अशा बिकट परिस्थितीमध्ये माननीय माने सर, ते पाषाणला असतात, माने सरांनी खूप सुंदर पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि मला ह्या पिल्लाची सारवार करण्यामध्ये त्यांचे मार्गदर्शन खूप उपयोगी ठरले. आणि आपल्या श्रीरामपूरचे वेटरनरियन डॉक्टर, डॉक्टर कोते आणि डॉक्टर भांड ह्यांचे प्रिस्क्रिप्शनमुळं आणि सहकार्यामुळं मी ह्या पिल्लाचे औषधोपचार सुंदर पद्धतीने करू शकले. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, सहकार्यामुळं मी हे पिल्लू वाचवू शकले, या पिल्लाचा जीव वाचवू शकले आणि त्याला फार सुंदर पद्धतीने आपण बरा केलेला आहे आणि त्याला सध्या निसर्गाच्या सानिध्यात त्याला सोडलेलं आहे. तर अशाच आशीर्वाद आणि प्रेम असू द्या. निसर्ग वाचवूया, आनंदी राहूया. धन्यवाद.